ऑगस्टमधल्या चिल्ड्रन I आणि सेफ्टी मंथमध्ये नियमित तपासणीचे महत्त्व हा पण डब्ल्यू एच ओने एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. कारण लहान मुलांमध्ये आत्ता स्पेशली या डिजिटल युगामध्ये जास्तीत जास्त स्क्रीनचा वापर वाढल्यामुळे यांच्यामध्ये दूरदृष्टीदोष म्हणजेच काय तर हायपरमेट्रोपिया आणि निकट दृष्टीदोष म्हणजेच मायोपिया हे दोन्ही गोष्टी वाढलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी समजण्यामध्ये दोन गोष्टींचा उप- हे महत्त्वाचा असतो सहभाग, तो म्हणजे आपले शिक्षक आणि पालक. त्यामुळे पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी दोघांसाठीही आवर्जून सूचना आहे की कुठलाही मुलगा हा वारंवार माझं डोकं दुखतंय, मला डोळ्यातून पाणी येतंय किंवा मला स्पष्ट दिसत नाहीये आणि सारखं असे डोळे बारीक करून बघण्याचा प्रयत्न करतात, त्यांना आवर्जून तुम्ही आय चेकअपसाठी घेऊन या आणि त्यांचं I checkup हे प्रॉपर डॉक्टरांकडून, नेत्ररोग तज्ज्ञांकडून करून घ्या. कारण हे सगळे दृष्टीदोष जर आपण लवकर निदान केलं त्याचं तर मुलांना क्लिअर विजन मिळते आणि त्यांचा अभ्यासातला फोकस, याशिवाय त्यांचा इन जनरल वावर आपल्या घरातला असेल, पॅरेंट्सबरोबरचा असेल, हा बदलतो आणि हे तुम्हाला नक्की जाणवेल. कारण मुलांना त्यांची जोपर्यंत दृष्टी क्लिअर नाही आहे तोपर्यंत ते चांगल्या पद्धतीने रिॲक्ट करू शकत नाहीत, इंटरॅक्ट करू शकत नाहीत आणि कधी कधी ते सांगूही शकत नाहीत की मला दिसत नाही आहे किंवा त्यांना हे समजत नाही. त्यामुळे जर तुम्हाला ही लक्षणं दिसली की त्यांचं डोकं दुखतंय, डोळ्यातून पाणी येतंय किंवा ते वारंवार अभ्यास करायचा कंटाळा करतायत किंवा मला लांबचं दिसत नाही हे म्हणतायत, या सगळ्या कंप्लेंट्स इग्नोर करू नका आणि त्यांचं लवकरात लवकर चेकअप करून घ्या.